रामकृष्ण हरिमावली लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मी आज राधाकृष्णाची मस्त अशी एक गवळण सादर करणार आहे तर घ्या गवळणीचा आनंद अरे कान्हा कृष्ण मुरारी अरे कान्हा कृष्ण मुरारी अडवू तू गिरीधा सांज ढळली रे मला जाऊ दे घरी सांज ढळली रे मला जाऊ दे घरी उद्या भेट या रे यमुने चा तीरी उद्या या रे यमुने चा तीरी उद्या भेट तुया रे यमुने चा तीरी डोईवर माझ्या बाई गोरसाचा माठ डोईवर माझ्या बाई गोरसाचा माठ कान्हा येऊनी आडवीतो वाट कृष्णा उनी वाट तुझ्या रंगाने साडी माझी भिजली रे तुझ्या रंगाने साडी माझी भिजली रे सांजढळली रे मला जाऊ दे घरी सांजढळली रे मला जाऊ दे घरी उद्या या रे यमुने चा तीरी उद्या भेटू या रे यमुने चा तीरी उद्या या रे यमुने चा तिरी वाटेवर यू भाबाई यशोदेचा कान्हा कान हा वाटेवर युभाबाई यशोदेचा कान्हा वाटवून घाली तो धिंगाना वाटवनी घाली तो धिंगाना तुझ्या रंगाने साडी माझी भिजली रे तुझ्या रंगाने साडी माझी भिजली रे सांज ढळली रे मला जाऊ दे घरी सांज ढळली रे मला जाऊ दे घरी उद्या या रे यमुने तीरी उद्या भेट या रे यमुने चा उद्या भेटू या रे यमुने चा एका जनार्धनी पूर्ण कृपेने एका जनार्धनी पूर्ण कृपेने वेडी केली मला कृष्णाने वेडी केली मला कान्हाने साऱ्या गोकुळात हरी करी दंगारे साऱ्या गोकुळात हरी करी दंगा रे ढळली रे मला जाऊ दे घरी ढळली रे मला जाऊ दे घरी उद्या या रे यमुने छीरी उद्या भेटूया रे यमुने तीरी उद्या भेटूया रे यमुने छा तीरी अरे कान्हा कृष्ण मुरारी अरे कान्हा कृष्ण मुरारी अडवू तू गिरीधारी ढळली रे मला जाऊ दे घरी सांज ढळली रे मला जाऊ दे घरी उद्या भेटुया रे यमुने चा तीरी उद्या या रे यमुने चा तीरी उद्या भे या रे यमुने चा तीरी रामकृष्ण हरिमाऊली ही गवळण तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आवडली तर लाईक करा जय हरी